नमस्कार मित्रांनो. मित्रांनो मी बाबाराव मुसळे, सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी आज आपल्यासमोर माझी एक कथा सादर करीत आहे. माझ्या असंग्रहित कथा या सदरामध्ये मी आप आपणासमोर ह्या कथा ठेवत असतो. त्यातलीच ही आजची एक कथा. कथेचं नाव आहे सोन्याचा हात. सोन्याचा हात रानमळा नावाच्या मासिकामध्ये ही कथा प्रकाशित झालेली आहे. आता काय झालं की इथे जे पेजेस दिलेले आहेत माझ्याकडे उपलब्ध, त्याच्यावर कोणत्या महिन्याचा कितव्या सालचा हा अंक आहे हे लिहिलेलं नाही. साधारणतः मला काल काळ आठवतो, डॉक्टर आनंद आनंद यादव यांनी जी ग्रामीण साहित्याची चळवळ उभी केली होती ही ऐंशी नंतरची गोष्ट आहे, एकोणीसशे ऐंशी नंतरची गोष्ट आहे. आणि त्या चळवळीमध्ये त्यांनी अनेक उपक्रम सुरू केलेले होते. एक तिसऱ्या पिढीची कथा म्हणूनसुद्धा एक संपादकीय असं पुस्तक त्यांनी प्रकाशित केलं होतं. त्याच्यामध्ये अनेकांच्या कथा होत्या. माझी कथा त्यात मात्र स्वीकारली गेली नाही, थोडासा दुखावलोही मी. पण त्यानंतर त्यांनी तिसऱ्या पिढीची ग्रामीण कादंबरी असा एक उपक्रम जाहीर केला आणि त्याच्यामध्ये ज्या काही एकोणचाळीस चाळीस अशा कादंबऱ्या महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राबाहेरून आलेल्या होत्या त्यात माझी हल्या हल्या दुधुदे ही एकमेव कादंबरी ही निवडली गेली आणि ती प्रकाशितसुद्धा केली गेली. या कादंबरीमुळे मी ग्रामीण कादंबरीकार आणि तोही तिसऱ्या पिढीचा म्हणून मान्यता पावलो. मित्रांनो, त्याच चळवळीतलं रानमळा हे एक आणखी मासिकसुद्धा सुरू होतं. बहुतेक ते शिवाजीराव देवढे यांनी सुरू केलेलं होतं. अलीकडे त्यांच्याबद्दल मला थोडीशी वेगळी बातमी कळली, पण निश्चित नाही, त्याच्यामुळे मी त्याचा काही उलगडा वगैरे करत नाही. तर ही रानमळा नावाच्या त्या मासिकामध्ये तेव्हा प्रकाशित झालेली कथा आहे आणि कथेचं नाव आहे सोन्याचा हात. मित्रांनो, कथा सांगतो.
सोन्याचा हात. आबाई सरपंचाच्या दारातच उभी राहून बोलू लागली. शेवटी सरपंच म्हणले, मामी खुशाल करा सौदा, मी आहो ना. अहो तुम्ही महाकाम महा एका म्हणण्यावर केलं, हं? मग आता तुमचं काम मी करणार नाही का काय? हा? ती म्हणली हो करसाल, पण मला घोर वाटते जरासा, मी वावराचा सौदा करीन आणि मग जर पैसा नाही जमला तुमच्याच्यानं तर मग महा मला बरं नाही वाटणार. ते म्हणे काहून महावर भरोसाच नाही अजून काही बिन. हो भरोसा नाही महावर तर ठीक आहे, पण महा दागिना आहे ना तुमच्याजवळ, भरोसा नसला तर ते दागिना मोडा आणि पैसे सगळे वसूल करा. अभय म्हणले नाही, तुमच्या दागिनाले नाही मी हात लावत, तुम्ही मला पैसेच द्या आणि तुमचा दागिना तुम्ही वापस घ्या. काय झालं, सरपंच पदाचं म्हणजे ग्रामपंचायतचं इलेक्शन जाहीर झालं. गावात दोन पार्ट्या, एक सरपंचाची पार्टी आणि दुसरी पाटलाची पार्टी. आबाई पाटलाच्या पार्टीकडून, दोघांचा कट्टर विरोध, वास्तविक दोघं एकाच घरातले, पण यावेळेस सरपंच आले पुन्हा सरपंच होऊ द्यायचं नाही अशी जिद्द पाटलानं मनाशी धरली आणि त्या इलेक्शनमध्ये त्यानं आपले खास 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 असे माणसं उभे केले. बायासाठी एक वार्ड राखीव होता, त्या वार्डात आबाईले उभं केलं, तर सरपंचानं विरोधात त्याच्या चुलतीले उभं केलं. अशी टस्सल होती. नऊ सदस्याची ग्रामपंचायत, एक बौद्ध मंडळीतून, एक मातंग मंडळीतून आणि उरलेले सात जण कुणब्यायचे. दोघांना दोघांपैकी कोणालाही जर सरपंच व्हायचं असेल तर नऊपैकी पाच माणसं पाहिजे होते. पण दोन्ही पार्टीवाल्याले असं वाटे की मीच सरपंच होतो किंवा महाच पार्टीचा सरपंच होते आणि माझे इतके इतके माणसं तर नक्कीच निवडून येतात.
दोन्ही पार्ट्या कामाला लागल्या. तानातानी वाढली, हमरातुमरी वाढली आणि एक दिवस अर्ध्या राती तांडोळ उठला, हाना मारा हाना मारा हाना मारा. दोन्ही पार्ट्या एकमेकावर भिडल्या, हाणामारी झाली. दोन्हीकडच्याही माणसाले मार लागला, कोणाचा हात मोडला, कोणाचं डोकसं फुटलं. दोन्ही तक्रारी करायला पोलीस स्टेशनमध्ये गेल्या. दोन्हीकडच्याही माणसावर एकशे सात पोलिसांना केली. जस जसं इलेक्शन जवळ येऊ लागलं तस तसा हे ताण वाढत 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 वाढतच गेला. पण नंतर भानगड अशी काही झाली नाही. मतदान सुरळीत पार पडलं. तिसऱ्या दिवशी त्याचा तहसीलच्या जागी निकाल लागला आणि पाटलाचे पाच माणसं निवडून आले, सरपंचाचे मात्र चारच आले. सरपंचाचं तोंड चिमणी एवढं झालं आणि पाटलाच्या पार्टीनं तिथंच गुलाल उधळला, घोषणा दिल्या, जल्लोष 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 केला. आता राहिलं सरपंच पदाचं. एक दिवस सरपंच पदाची निवडणूक जाहीर झाली, पण सरपंचानं बी असं ठरवलं की पाटलाच्या माणसाले सहजासहजी सरपंच होऊ द्यायचं नाही, मग आपली हार झाली तरी चालेल, पण एवढ्यानं भागत नसते ना, पार्टी चालवायची म्हणल्यावर त्याच्यापेक्षा आणखी काही खटपट करावं लागते. तरी पाटलानं आपल्या पाचही माणसाले सांगितलं होतं, याद राखा, तो सरपंच कमी नाही, तो तुम्हाला राती बेराती भेटल, अमकं देईन ढमकं देईन असं म्हणल, तुम्हाला फसवल, तो मुलखाचा लबाड हे सगळ्या गावाले माहिती आहे, ध्यान ठेवा. सगळे म्हणत हो तुम्ही चिंता करू नका. पण पाटलाचं तेवढ्यान समाधान नाही झालं. पाटलानं सगळ्याले ज्वारी उचलायला लावली, उचलली. त्याला पाटील बिनगोर झाले. आता सरपंच पदाच्या निवडीच्या दिवसाचीच फक्त वाट होती.
दोन दिवसावर आली ही तारीख आणि अर्ध्या राती आबाईच्या दारावर थापा पडू लागल्या. आबाई घाबरली, तिचं पोरगं घाबरलं, तिची सून घाबरली. कोण असेल? सरपंचाच्या पाटल्या पाटल्या पार्टीचे तर नाहीत, काही भानगड तर करायला आले नाहीत, मारहाण तर करणार नाहीत. शंकावर शंका, शंकावर शंका. पुन्हा पुन्हा दारावर थापा, कडी वाजू लागली. आता मात्र आबाई म्हणली, उघड रे दार, जरा हातात शुद्ध काटूक घे, जर कोणी अंगावर आलं तर तू बिन मुका बसू नको. एखाद्याचा मुद्दा आपल्या दारात पडला तर पाहून घेऊ पुढं काय करायचं ते. पोराला हिंमत आली, त्यानं मोठं टाक काटूक हातात घेतलं आणि आतून कडी उघडली. पाहते तर सरपंच दारात. मले येऊ दे आत आणि कडी लाव. तो आत आला. पोरानं आतून कडी लावून घेतली. अरे इतक्या राती तुम्ही? हो मामी, तुम्हाला भेटायला चालू होतो. आपण असं काय होतं मामी? आता येड्याहून काऊन पेडगावले जाता? मी काऊन आलो असीन हे तुम्हाला कळते. हो कळते, पण त्याचा फायदा काही नाही ना. असा कसा मामी? जरासा विचार करा ना. आज तुमच्या मताची किंमत कमी नाही. फुकटात त्या पाटलाले देऊ नका, मले नका देऊ, मी म्हणणार नाही मले द्या म्हणून, पण पाटलाले फुकट देऊ नका, हा विचार करा. पण आबाई म्हणली नाही, आम्ही ज्वारी उचलली, आता पाटलाले कसं म्हणू मी? हो पण म्हणे तुम्ही सरपंच म्हणे तुम्ही तुमच्या मताची किंमत किती आहे हे तर पहा. पाटलाजवळ पाण्यात खडा तर टाकून पहा, मी म्हणतो तसा. उद्या त्याले जाऊन पाचशेच रुपये मागा, देते का पहा. आणि जर दिले तर हे सरपंच तुमच्या समोर आपल्याच हातानं आपल्या गालात थापडा मारल. आणि नाही दिले तर मामी आबाई पुढं काही बोलली नाही. सरपंचही निघून गेला. पोरांना दारातून लावून घेतलं. दोघे मायलेक सून विचारात पडले. सरपंच म्हणते ते काही खोटं नाही, ही येळ आहे, पाटलाले आपलं मत पाहिजेच. आता तो पैसे द्यायला नाही, फुकटातच आपलं मत घेते, हे काय बरोबर नाही. हा ठीक आहे, त्याला आपल्या मताचे पैसे नाही मागायचे, पण तो सरपंच म्हणते तसं त्याला एकदा ताडून तर पहा, आपल्या मताची त्याला किती किंमत आहे ते आपल्याला बी कळल. मग दुसऱ्या दिवशी आबाई पहाटच पाटलाच्या घरी गेले. तिले पाहून पाटील म्हणले, या कशा काय आल्या बा? आबाई म्हणली, काय नाही, जरासं काम पडलं होतं, एका जणाचे पाचशे रुपये द्यायचे होते, तर माझ्याजवळ पैसेच नाहीत आणि तो तर हटून बसला. म्हणलं तुम्ही काही सारलं करसाल चार दोन दिवस. पाटील हसले, म्हणले मामी माझ्याजवळ तरी काय राहिलं, म्या पाच जणांच्या निवडणुकीसाठी निवडून यायसाठी पाण्यासारखा पैसा व्हायला, म्हणून तुम्ही निवडून आले, आता कुठून देऊ? नाही पहा ना असले तर, मला काय लय नाही पाहिजेत, पाचशेच रुपये पाहिजेत. पाटलाले विचार पडला. त्याने विचारलं, कोण हे असा हटून बसणारा? त्याला सांगा ना जरा चार दोन दिवस वाट पाय म्हणाव, थांब म्हणाव, एकदा ही सरपंच पदाचं जिकडे तिकडे झालं की मग तू हे पैसे देतो म्हणाव. अबईले काय बोलावं ते सुचेना. तिले आता सरपंचाचं बोलणं आठवू लागलं. नासक्या पाचशे रुपयासाठी पाटील नाही म्हणते. ती मुकाट्यानं घराकडे आली.
दुसऱ्या दिवशी तीच अर्ध्या रातची येळ, पुन्हा थापा. आबाई जागीच होती, तिचं पोरगं जागीच होतं, तिची सूनही जागीच होती. एका थापातच दार उघडलं. सरपंच आत आला. आबाईला म्हणला, काय मामी, काय झालं मग? आबाईनं उगाच विचारलं, कहाचं म्हणता? अरे मामी इतक्या लवकर विसरल्या? अहो रात्रीच मी आलो होतो ना त्या कामाचं. पोराले वाटलं आपणच म्हणावं की हो गेली होती माय, पण पाटलानं पैसे दिले नाहीत. पण आबाईनं त्याला खुणावलं, तो काहीच बोलला नाही. आबाईच म्हणली, नव्हती गेली मी, ती खोटं बोलली. अरे पण मी म्हणतो जाऊन पाहिले काय हरकत होती? नाही गेली. मग आता मला सांगा ना, मी काय करू, वापस जाऊ? मी जबान देतो तुम्हाला मामी, तुम्ही जर मले मत दिलं उद्याचं तर एका ठोक्यानं तुम्हाला चार हजार रुपये देईन. माझ्याजवळ अशी वस्तू आहे की ती जर मी तुम्हाला दिली तर तुमचा हात सोन्याचाच होईल. तितक्याच तटक तोड अबाई म्हणली, मले गरज नाही तुमच्या पैशाची, महा हात सोन्याचा झालाच पाहिजे याची मले चिंता वाटत नाही. मग जाऊ म्हणता? ती म्हणली, जसं तुम्हाला वाटेल तसं करा. सरपंच माघारी कल्ला, पोराचा जीव तुटला. माय काऊन लबाड बोलली असं? आता सरपंच म्हणते चार हजार देतो तर माय काऊन घेत नसल, नाहीत मग हेही गेले आणि पाटील तर काही देतच नाही, आपलं मत फुकटच. त्याले वाटलं त्याला रोकाव सरपंचाले. त्यानं म्हणलंय बी जाता. सरपंच म्हणला, मग अरे मामी मामांचं ऐकतच नाहीत, मग काय करू थांबून? मा पोरांना हाक मारली. आबाई म्हणली, काय रे, हे काय म्हणतात ऐक ना. काय म्हणतात? फक्त चार हजार रुपये झाली माया मताची किंमत. सरपंच सावध झाला. अरे असं आहे का, मामीले अजूक पैसे पाहिजेत. तो म्हणला, मामी अहो मग तसं मध्ये सरळ म्हणाय होतं ना तुम्ही की एवढ्यात नाही होत, मला आणखी पैसे द्या, बा बोला किती देऊ. अबाई मुकीच राहिली, तिनं काही आकडा सांगितला नाही. सरपंचच म्हणला, मामी आता आखरीत आखरी पाच हजार दिले, झालं आपलं, मले मत द्या आणि हातावर तुमच्या पाच हजार रुपये मी नगदी ठेवतो. आबाई म्हणले, नाही तसं नाही, मग म्हणले आत्ताच पैसे पाहिजेत, आत्ताच. पण मामी याचा अर्थ तुमचा मायावर भरोसा नाही. आबाई म्हणले, नाही या कामात नाही भरोसा ठेवत. हो मग तर अवघडच गोष्ट झाली. हां ठीक आहे, माझ्याजवळ पैसे नाहीत पण त्याच्या बदल्यात एक गोष्ट देतो तुम्हाला. माझ्याजवळ एक ऐवज आहे, तो तुमच्याजवळ सांभाळून ठेवा, मी जेव्हा पैसे आणून देईन पाच हजार तेव्हाच तो मला तुम्ही वापस द्या. आणि त्यानं खिशातून हात घालून दोन सोन्याच्या पाटल्या काढल्या, चम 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 पिवळ्या जरत चमकणाऱ्या. आबाईच्या हातात देऊन म्हटलं, मामी हे सांभाळा, ज्या दिवशी मी पाच हजार घेऊन येईन त्या दिवशी माही मी दोन पाटल्या वापस घेऊन जाईल. सरपंच निघून गेला. सरपंच पदाची निवडणूक झाली, निकाल लागला, सरपंच पुन्हा निवडून आला. पाटलाच्या पार्टीत बोंबा बोंब उठली, आपलं एक मत फुटलं, एक मत फुटलं, कोण फुटलं, कोण फुटलं, कोण बेमान झालं.
लक्षात यायला वेळ नाही लागला. पाटलाच्या लक्षात आलं की आबाईनं दगा दिला, तिला आपण पाचशे रुपये दिले नाही म्हणून तिनं हे डाव खेळला. पण आता सरप गेला, फरकांड मारण्यात काही मतलब नव्हता. त्यात आबाई बाईची जात, पाटील मुकाच राहिला. सरपंच पदाची निवडणूक होऊन एक महिना उलटून गेला, पण सरपंचानं काही पैसे आणून दिले नाहीत आणि त्या पाटल्या नेल्या नाहीत. मंदात आबाईच्या एका शेताच्या शेजाऱ्यानं वावर इकडे काढलं, तीन एकर वावर, तिच्या धुऱ्याले धुरा लागूनच तिनं सौदा करायचं तर त्याच्या आधी ती सरपंचाच्या घरी गेली आणि सरपंचाले म्हणली होती की पहा, नाही तर मी सौदा करीन आणि मी तोंडावर पडीन. सरपंच म्हणला होता, मामी त्यात काय तोंडावर पडायचं, महा ऐवज आहे तुमच्याजवळ, म्या जर पैसे नाहीच दिले तर मग महा ऐवज मोडा. पण तिनं ते मान्य केलं नव्हतं. त्यानं सौदा करा म्हणून खुशाल सांगितलं होतं आणि आबाईनं त्या माणसाशी सौदा केला. पाच एकर रान, पाच हजारात तीन एकर रान. पुन्हा सरपंचाला जाऊन सांगितलं, खरेदीचा दिवस सांगितला सोमवार. सरपंच म्हणले ठीक आहे ना, आपण संग संग जाऊ सोमवारी, जरा पहाट लवकर एका सराफाच्या दुकानावर जाऊन दोन्ही पाटल्या मोडू आणि त्याचे जे पैसे येतील त्यातून मी तुम्हाला पाच हजार देतो, तुमचं तुम्ही काम करा. त्या दिवशी ते तिघं जण निघाले, आबाई, तिचं पोरग आणि सरपंच. तालुक्याच्या गावी आले. स्टँडहून रिक्षात बसून सरपंचानं एका सराफाच्या दुकानात नेलं. दुकानात गेल्यावर आबाई जवळून दोन्ही पाटल्या घेऊन सराफाले दाखवल्या. सराफ म्हणला, थांबा, हे गिराईक झाल्यावर पाहतो.
अबाईले बसायला लावलं त्यांना, पोराले बसायला लावलं. आणि सरपंच म्हणला, बसा तुम्ही, मी जरासा लघवीऊन येतो. दुकानदाराले म्हणला, मालक मी जरा लघवीन येतो, तुमचं एक गिराईक झालं की पहा पाटल्या. सराफ म्हणला हो. सरपंच निघून गेला. त्याला जरा येळच लागू लागला. आणि इकडं सरापानं त्या पाटल्या घेतल्या, त्या घासून पाहिल्या, खऱ्या सोन्याच्या आहेत का कशा आहेत. आणि काही वेळानं सरपंच त्या दुकानाजवळ आला तर बाहेर तांडोळ माणसाचा, हे माणसं जमा झाले. सरपंचाने एका माणसाला विचारलं, का हो काहून माणसं जमा झाले? तो मान माणूस म्हणला, अहो एक खेड्याची कोणी म्हातारी बाई आणि तिचा पोरगा खोट्या पाटल्या विकायला आले होते, सोन्याच्या नव्हत्या त्या. म्हणून दुकानदारानं बाजूच्याच पोलीस स्टेशनमधून पोलिसायला बोलवलं. आता ते आत चौकशी करायला. सरपंच मनात हसला आणि मनाशीच बोलला, मामी झाला ना तुमचा सोन्याचा हात. तो माघारी वळला आणि तिथून स्टँडकडे चालू लागला. मित्रांनो, अशी ही कथा सोन्याचा हात आपण माझ्या चॅनलवर माझ्या कथा ऐकत असता, सबस्क्राईब करत असता, कॉमेंट्स करत असता, लाईक करत असता, मी आपला अत्यंत आभारी आहेच. हीही कथा तशीच सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, लाईक करा. आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी मी हा व्हिडिओ बनवला ती जागा दाखवतो.
ही माझ्या शेतातल्या शेडची जागा आहे. गेल्या वर्षी आम्ही हे शेड बनवलं. काही शेतातलं सामान ठेवण्यासाठी हे सगळं सामान पडलेलं आहे इथे. आता मी इथे का केलं हे? हा इथे बांडाचा आंबा आहे माझा, आमच्या गावचा सेंट्रल पॉईंट, आमचं हृदय, हृदयस्थ असं स्थान आहे. त्याला बंगई वगैरे लावलेली आहे. या बांडाशी आमच्या अनेक आठवणी जुळलेल्या आहेत आमच्या कुटुंबाच्या. तर मी इथे हा व्हिडिओ बनवायचं कारण हे की आता मी माझ्या गावात जाणार आहे, पण आमच्या गावात जिओला काय म्हणतो आपण त्याला, रेंज नाही आणि त्याच्यामुळे गावामध्ये मला व्हिडिओ करता येत नाही, म्हणून हा व्हिडिओ मी इथे केला. आपण व्हिडिओ ऐका आणि प्रतिसाद द्या. पुन्हा पुढच्या रविवारी पुन्हा एखादी नवीन कथा घेऊन मी आपल्यासमोर सादर होतो. तोपर्यंत.